राज्यासाठी तीन नवीन वंदे भारत गिफ्ट.
कृपया ध्यान दीजिए, वंदे भारत एक्सप्रेस कुछ ही समय में आ रही है।
महाराष्ट्रातील तीन नवीन वंदे भारत एक्स्प्रेस. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून तीन वंदे भारत ट्रेन भेट दिलेल्या आहेत. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल येथून शिर्डी, सोलापूर, मडगाव, जालना, नागपूर, बिलासपूर, इंदोर, गांधीनगर, अहमदाबाद अशा 8 वंदे भारत एक्सप्रेस धावतात. आजपासून पुणे ते कोल्हापूर अशी वंदे भारत एक्सप्रेस तसेच पुणे ते हुबळी आणि नागपूर ते सिकंदराबाद अशा तीन वंदे भारत एक्सप्रेस सुरू केलेल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांना गतिमान प्रवास करता येणार आहे. राज्यातील प्रवाशांची मागणी महायुती सरकारने पूर्ण केली आहे.